पुरंदर तालुक्यातील नारायणपूरमधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व अंगणवाडीतील 250 शाळेकरी विद्यार्थ्यांना लाॅयर्स डेव्हलपमेंट फोरमतर्फे शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. ॲडव्होकेट अभिषेक जगताप यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या कार्यक्रमामध्ये दप्तर, स्टेशनरी सामान, वह्या, पुस्तके, कपडे, साफसफाईचे सामान, टोप्या, गोष्टीची पुस्तके, खाऊसह शिक्षकांसाठी शिक्षण साहित्याचे सुद्धा वाटप करण्यात आले. यावेळी वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुद्धा पार पडला. सदर कार्यक्रमाच्या वेळी advocate Saideep Agarwal, advocate Vaishali Jadhav, advocate Vaishali Deshmukh, advocate Chandrika Phad, advocate Satish Adke, advocate Preeti Singh Pardeshi आदी मान्यवर उपस्थित होते. वकिली क्षेत्रामध्ये कार्यरत असताना सामाजिक क्षेत्रात सुद्धा ही वकील मंडळी अग्रेसर आहेत.